आयजपर्यंत केनच गोयच्या विकासात येदे वडले कॉन्ट्रिब्यूशन केंद्र सरकारचे असताले ते वडले कॉन्ट्रिब्यूशन पस्तीस हजार कोटी रुपया म्हणतात आणि वेगवेगळे प्रोजेक्ट जे मोदीजीच्या कारणात हा जे असा मोदीची गॅरंटी जर देशाचा विकास करपाची असा मोदीची गॅरंटी जर गोयचा विकास आसा जर गोयकारांची गॅरंटी साउथ गोवा आणि नॉर्थ गोवा दोन्ही सीट निवडून हाडपचे आसा आणि शंभर टक्के गोयकारांनी दिल्ली गॅरंटी पुर करतले आणि दोन्ही सीट भारतीय जनता पार्टीचे निवडून येतले नाका जाल्ले अननेसेसरी म्हणजे कॉन्स्टिट्युशन आणि हजेर जे लोक उलयता पण नी त्यांना सांगतात त्यांच्यानी पहिली आमदारांक रिस्पेक्ट दिवप शिकचो नाका जाल्ली भाषा उलोवची न्ही गोयचे लोक वगी रावचे ना गोयची जनता वगी रावची ना त्यांचे तोंड जे, जे वायफळ सुटला पण नी तोंड ते त्यांच्यानी पहिली बंद करते एखाद्या आमदाराचे नाहक जे टीका कर करता पहिले ताका म्हणतो जसे त्यांच्यानी कसलेय वर्ड वापरचे नी नॉन पार्लमेंटरी वड जे आसा ते वापरचे नी थोडासा संयम बाळाचा त्यांचा तोल ढासळला त्या खंयचीय भाषा करपाक लागला त्यांना कळंक लागला की साऊथ गोव्याचा सीट आपण हरता हे त्यांना कळून चुकला कारण पुराय गोयकार जे आसा पण हे भारतीय जनता पार्टीचे असा त्या खात त्यांच्या थोडेसे आपले तंड सांभाळून नाका ना आमदार आणि लोकांच्या बद्दल अपशब्द वापरचे सेम कोणांक म्हणता तुम्ही हे हा जेणे अपय शब्द वापरला पहिली त्या सांगता काँग्रेसवाल्यां थोडी आपली शब्द वापरता असताना त्यांनी सांभाळून आणि एक सीएम फाला काँग्रेसी मुद्दाम रामनवमी दिसा आपलं नॉमिनेशन भरपूर थरयला आमचा मूर्त आम रामनवमीच्या आदले दिसा असं आम्हाला सगळ्या रामच्या देळात वचपूक जे म्हणून आम्ही आमचे फॉर्म जे असा हे पहिले सबमिट केले रामचा आशीर्वाद घेऊन आम्ही येतलो रामराज्य असा हे भारतीय जनता पार्टी धडला ज्यांच्यानी राम सेतू मोडपी एफिडेव्हेट दिले आणि जे रामलल्ला नसलोच त्यांच्यानी रामनमीचे आमका सांगते नाही रामनम किती आणि तिचे महत्व किंवा आमका सगळ्यांना खबर आहे म्हणून सगळे जण रामपूजन करत रामनमी सेलेब्रेट करपाक सगळ्या जणांक देवळ जाय म्हणून आम्ही आदले दिसूच फॉर्म भरले कॅन्डिडेटे फॉर्म पल्लवी धेंपो इनका फॉर्म नॉमिनेशन फायल